नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भजे तर आपल्या सर्वांना खूप आवडतात. आज मी जे भजे केले आहे त्यासाठी मिक्स डाळ आणि तांदूळ फक्त तासभर भिजत घातले आणि त्यापासून अजिबात तेलकट न होणारे टम्म फुगलेले एकदम छान आणि मस्त चविष्ट खमंग असे भजे केलेले आहे. सोबतच तळलेले भजे आवडत नसेल तर फक्त अर्ध्या चमच्यामध्ये मी काही भजे करून दाखवलेले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. एक वाटी साल काढलेली मुंगाची डाळ घेतली, मी घरची घेतलेली आहे, आता तुम्ही घरची घ्या किंवा विकतची घेऊ शकता. एक वाटी चवळीची डाळ घेतली, चवळीची नसेल तर मठाची किंवा उडदाची घेऊ शकता. एक वाटी हरभऱ्याची डाळ आणि एक वाटी हा राशनचा तांदूळ घेतलेला आहे. आता राशनचा नसेल तर त्याऐवजी जो तांदूळ असेल तुमच्याकडे तो घेऊ शकता. हे सर्व आता एका बाउलमध्ये मी ओतून घेते आणि या ठिकाणी मी साल नसलेल्या डाळी घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला साल असलेल्या डाळ आवडत असेल तर त्याही घेऊ शकता, फक्त भज्याचा कलर थोडासा चेंज होतो. मी सर्व डाळी आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले 2 ते 3 पाण्याने. त्यानंतर त्यात पाणी टाकून दिले. आता याला एक तासभर भिजत घालायचे, जास्त वेळ भिजत घालायची अजिबात आवश्यकता नाहीये, फक्त एक तासभर भिजू देऊ. नमस्कार, मी Ujvala thorat. मी आज फक्त तासभर डाळ आणि तांदूळ भिजत घालणार आहे, त्यामुळे ते जास्त भिजट होत नाही आणि तळताना भजी अजिबात तेलकट होत नाही. आणि मी भांड्याचाही वापर जास्त करणार नाही, कमीत कमी भांडेही भरवणार आहे. मी या ठिकाणी ज्या रेसिपी दाखवते त्या तुम्हाला कशा वाटतात, आवडतात का, मी सांगितलेली माहिती कशी वाटते हे नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. एक तास झाला डाळ आणि तांदूळ भिजत घालून दिले होते, तर बऱ्यापैकी भिजलेले ते. आता डाळीचा तुकडा करून बघितला तर एका डाळीचे 2 तुकडे होत आहे. आता याला मिक्सरमधून वाटून घेऊ. त्यासाठी नितरायला टाकण्याची आवश्यकता नाही, डाळ तांदूळ डायरेक्ट बाउलमधूनच मिक्सरच्या भांड्यात घेते, त्यामुळे भांडेही जास्त भरत नाही आणि वाटत असताना कमीत कमी पाण्याचा वापर करायचा, त्यामुळे भजे अजिबात तेलकट होत नाही. जास्त बारीकही करायचे नाही आणि जास्त जाडही ठेवायचे नाहीये. अशा पद्धतीने रवा रवा टेक्स्चर ठेवायचं, त्यामुळे भजे खूप छान आणि मस्त होतात. आणि जास्त पतलं जर केलं तर यामध्ये पीठ टाकत बसावे लागते, त्यामुळे चव चांगली लागत नाही, त्यामुळे पाण्याचा वापरही कमी केलेला आहे. मी आता हे दुसऱ्या एका पातेल्यामध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीचे डाळ तांदूळ वाटून घेते. ह्या पातेल्यामध्ये डाळ तांदूळ वाटून घेतलेले आहे आणि आता हे सर्वात शेवटची जी बॅच राहिली ती थोडीशीच राहिली, तर यामध्येच मी मसाले घालून बारीक वाटून घेते. सर्वात पहिले 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालते, त्यामुळे खूप छान आणि मस्त चव येते. 8-9 हिरव्या मिरच्या घेतल्या. आता तुम्ही जशा मिरच्या खाता त्यानुसार कमी जास्त करू शकता. आता हे बारीक वाटून घेते. अशा पद्धतीने सर्व डाळ तांदूळ वाटल्या गेले, मसालाही वाटून घेतला. आता सर्व या पातेल्यामध्ये मिक्स करून घेते.
हे वाटत असताना एक वाटीभर पाणी घेतलं तर जवळपास अर्ध्या वाटीला थोडंसं शिल्लकचं पाणी लागलं, जास्त पाण्याचा वापर बिलकुल केला नाही. 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले आणि ते चांगले बारीक चिरून घेतले. एक वाटीभर कांदा झाला हा. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली थोडीशी, छान कलर येण्यासाठी हळद घेतली पाव चमचा. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं, मिक्स करायचं, पण मीठ राहिलं घालायचं, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि सर्व साहित्य छान असं एकत्र करून मस्त असं 1 मिनिटभर नंतर फेटून घ्यायचं. फेटून घेतल्यामुळं भजे छान आणि मस्त येतात. कोणता सोडा वगैरे किंवा गरम तेल घालण्याची अजिबात आवश्यकता नाहीये. हाताने मिक्स करायचं नसेल आणि फेटायचं नसेल तर असं चमच्याने मिक्स करून फेटून घेऊ शकता. आणि हे सर्व करत असताना मी तेल ऑलरेडी गॅसवर गरम करायला ठेवून दिलेलं आहे. भजे तळण्यासाठी तेल चांगले कडकडीत गरम पाहिजे, पण मात्र भजे कढईत घालत असताना गॅस एकदम कमी करून घ्यायचा. कढईच्या तेलात मावतील तेवढे भजे घातले की त्यानंतर गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवरच हे सर्व भजे तळायचे, कारण आतपर्यंत तळले जातात मीडियम गॅसवरती तळले तर. फुल गॅसवर फक्त वरूनच कलर येईल. थोडासा वरचा जो फेस आहे तेलातला तो कमी झाला की भजे उलटून घ्यायचे आणि दोन्ही बाजूने छान असा डार्क कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. म्हणजे वरतून मस्त कुरकुरीत आणि आतमध्ये छान असे भजे होतात. चवीला खूप छान आणि मस्त लागतात हे असे भजे, तुम्ही नक्की करून बघा एकदा. हे बघा, जवळपास 3 ते 4 मिनिटं लागतात हे भजे तळायला मीडियम गॅसवर, खूप छान होतात. आता उन्हाळ्यामध्ये आमरसात करू शकता किंवा केव्हाही खायला करायचे असेल तर अशा पद्धतीने करून बघा. भजे छान असे तळले गेले. मी आता हे भजे काढून घेते आणि लगेच तुम्हाला दिसून येत असेल काही सेकंदात की त्यावरचे तेल पूर्णपणे नाहीसे होते, अजिबात तेलकट होत नाही हे भजे. मी आता भजे एका चाळणीमध्ये काढून घेते. भजे तळून घेतले. आता हे थोडंसं पीठ राहिलं. आता ह्या पिठापासून आपल्याला न तळता भजे बनवायचे आहे, कारण बऱ्याच जणांना तळलेले पदार्थ चालत नाही, पण छान असं चविष्ट खमंग तर खावेसे वाटते, त्यांच्यासाठी हे खास भजे. यामध्ये छान असे फुगून यावे म्हणून पाव चमचा खाण्याचा सोडा किंवा बेकिंग सोडा टाकू शकता. तो छान असा ॲक्टिवेट व्हावा म्हणून एक लिंबाची छोटीशी फोड पिळून घ्यायची आणि सर्व साहित्य छान असं 1 मिनिटभर फेटून घ्यायचं. हे न तळलेले भजे मी आप्पे पात्रात करणार आहे. त्यासाठी आप्पे पात्र गरम केलं, एक एक थेंब तेल आप्पे पात्रात घालून घेतलं, नंतर भजे यामध्ये घालायचे. भजे घालत असताना गॅस एकदम कमी करून घ्यायचा आणि जास्त मोठाले भजे नाही घालायचे, छोटे छोटेच घालायचे. सर्व भजे घालून घेतले की यावर झाकण ठेवून देते आणि मीडियम गॅसवरती 3-1 मिनिटं एका बाजूने होऊ देते. जवळपास 3-1 मिनिटं झाले की उलटून घ्यायचे. खूप छान आणि मस्त लागतात हे भजेसुद्धा, किंवा आप्पे म्हणू शकता तुम्ही, पण आप्पे टम्म फुगलेले दोन्ही बाजूने असे असतात, हे मात्र छोटे छोटे असतात. तुम्हाला तेलकट चालत नसेल तर अशा पद्धतीने करा. तुमच्या घरात कोणी एखादी व्यक्ती असेल किंवा जवळपास असेल तर त्यांना ही रेसिपी नक्की शेअर करा. दुसऱ्या बाजूने जवळपास 2-1 मिनिटं एकदम कमी गॅसवरती होऊ देते. आता जवळपास 3-1 मिनटं झाले. दुसऱ्या बाजूने छान असे भजे भाजले गेलेले म्हणू आपण, तळले तर बिलकुल नाही पण भाजले गेलेले. दोन्ही बाजूने छान असा कलर आलेला आहे. मी दोन्ही बाजूने दाखवते आणि त्यानंतर हे भजे एका चाळणीत काढून घेते. अशा पद्धतीने तळलेले भजेसुद्धा झाले आणि न तळलेले भजेसुद्धा झाले. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. आणि कढीसोबत खा, टोमॅटो सॉससोबत खा किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत खा किंवा तसेही खाल्ले तरी खूप छान आणि मस्त लागतात. तुम्ही आता तळलेले करू शकता किंवा न तळलेले करू शकता. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.